मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्वाची अपडेट. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना मुंबईत पुन्हा एकदा करणार सर्वात मोठा जल्लोष. ठाकरेंचा बाणा ठाकरे बाणा पुन्हा एकदा शिंदे सेनेला जड जाणार. फडणवीस यांच्यासह नरेंद्र मोदींसह अमित शहा यांनाही जबरदस्त टोला. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांचा कलगितुरा चालू असतानाच आता उद्धव ठाकरेंची शिवसेना सर्वात मोठ्या विजयाच्या समीप. मित्रांनो, बघूया काय आहे महत्वाची घडामोड. महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून शिवसेना आणि शिवसैनिक हे समीकरण अतिशय मोठ्या दिमतीनं बांधलं गेलंय. ज्या ज्या ठिकाणी शिवसेना त्या त्या ठिकाणी शिवसैनिक अशा प्रकारचं नातं महाराष्ट्रात गेली कित्येक वर्षे आपणा सर्वांना पाहायला मिळालं. यातच आता उद्धव ठाकरेंची शिवसेना ही महाराष्ट्राच्या पूर्णपणे झोतामध्ये येत असतानाच आता ठाकरेंच्या शिवसेनेला हुकमी एक्का मानला जाणारा शिवसैनिक खूप मोठ्या झोतात येतोय, तोही ठाकरेंसाठी सर्वात मोठा विजय घेऊन आणि शिंदे गटासाठी सर्वात मोठी धोक्याची घंटा. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय, राजकारण बदलतंय, राजकारणाची कूस बदलते आहे. महाराष्ट्राच्या पुन्हा एकदा तख्तावरती ठाकरेंचा बाणा पुन्हा एकदा फडकतोय. महाराष्ट्रात शिवसैनिक हा उद्धव ठाकरेंसाठी जीवाची बाजी लावू शकतोय आणि याचंच प्रतीक आपण गेल्या तीस वर्षापासून मुंबई महानगरपालिकेत पाहिलंय. मुंबई ही मराठी माणसांची, मुंबई ही महाराष्ट्राची असल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी मुंबईला जपलं. त्याचप्रमाणे मुंबईतील सर्वच पक्षीय म्हणू लागले की आता मुंबईला फक्त शिवसेना पाहिजे. त्याच दृष्टीनं आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय खूप मोठा समीप आला. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने भाजपसह सर्वच विरोधी पक्षांना खूप मोठ्या प्रमाणात झ-, झटकारल्यानंतर आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय मात्र खूप मोठ्या स्वरूपात खुणावतो आहे. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे सविस्तर आपण जाणून घेऊया. आज सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकालाबाबत सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शिवसेनेच्या बद्दल महाराष्ट्राच्या बद्दलच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी आपल्याला याच चॅनलवरती पाहायला बघायला मिळतील. महाराष्ट्राचं राजकारण कसं चाललंय याचाही तुम्हाला उहापोह या ठिकाणी लावता येईल. मित्रांनो, मराठी माणसांचा हा चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे आता आक्रमकपणे मुंबईत आपली शिवसेना राबवू लागली आहे. मुंबईच्या प्रत्येक शाखे शाखेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष होऊ लागला आहे. गेल्या तीन वर्षापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल, शिवसेनेचा पक्षचिन्ह याचा निकाल निवडणूक आयोगाने लावून ठाकरेंचं पक्ष आणि चिन्ह बेदखलपणे शिंदे गटाला दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मात्र आता निवडणूक आयोगावरती खूप मोठे आरोप केले होते. ते आरोप आता कुठेतरी सत्य आणि खरे ठरताना दिसत आहेत, कारण की पक्षाचा विचार आमदारांच्या संख्येवरती ठरवता येत नाही, तर पक्ष कोणी स्थापन केला, पक्षाची घटना काय सांगते, घटनेवरती काय असतं याचा संपूर्ण विचार करून त्यांनी पक्ष दिला गेला नाही अशा स्वरूपाचं राजकारण केलं गेलं आणि उद्धव ठाकरेंच्या हातून पक्ष हिसकावून घेतला आणि चिन्ह आणि पक्ष दोन हिसकावून शिंदेच्या हातामध्ये दिले. यानंतर मात्र उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. निवडणूक आयोगाच्या दरबारी जाऊन ठाकरेंनी न्याय मागायचा प्रयत्न केला, मात्र निवडणूक आयोगाने प्रत्येक वेळी ठाकरेंच्या शिवसेनेला झिडकारलं गेलं. निकाल मात्र शिंदेगटाच्या बाजूने दिला गेला. महाराष्ट्रात देखील सध्या सर्वात मोठा निवडणूक आयोगाचा संताप आपल्याला पाहायला मिळाला आणि यातच आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बदलले गेले आणि आता मात्र आशा पल्लवित झाल्या. मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये गावोगाव घरा घराघरापर्यंत जाऊन पोहोचली आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणाची हा प्रश्न गाव गाव खेड्यामध्ये गावगाड्यामध्ये सर्वसामान्य माणसांना विचारू लागली आणि प्रत्येकाने एकच विचारलं की शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे, शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे, त्यामुळे शिंदे सेनेला आम्ही जुमानत नाही अशा प्रकारचा सर्वे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आला आणि उद्धव ठाकरेंच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र सत्तर टक्के लोक असल्याचं आपल्याला जाणवलं. आणि याचा सध्या उद्धव ठाकरेंनी घटनेतील देखील सर्वच पदाधिकाऱ्यांची शपथपत्रे घेऊन सुप्रीम कोर्टासमोर सादर केली. यावेळी देखील उद्धव ठाकरेंचाच दबदबा पाहायला मिळाला होता. मित्रांनो, अशातच उद्धव ठाकरेंचा हा विजय समीप आला असतानाच निवडणूक आयोगापर्यंत ही बातमी पोहोचली आणि निवडणूक आयोगाने अचानकपणे निकाल देऊन ठाकरेंच्या हातातून पक्ष आणि चिन्ह शिंदेंना देऊ केला आणि महाराष्ट्रात मात्र सध्या खूप मोठी संतापाची लाट निर्माण झाली होती. यातच आता सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांच्याकडे हा निकाल पेंडिंग स्वरूपामध्ये असून उद्धव ठाकरेंसाठी हा निकाल खूप महत्त्वाचा आहे. शिवसेनेचे वकील असणारे कपिल सिब्बल हे आता शिवसेनेची बाजू मांडतील. याचवेळी असीम सरोदे देखील ठाकरेंची बाजू मांडतील आणि हा विजय ठाकरेंसाठी खूप मोठा दिलासादायक असू शकतो असंही कपिल सिब्बल यांनी म्हटलंय. कपिल सिब्बल यांनी म्हटल्याप्रमाणे एका सुनावणीमध्येच ठाकरेंच्या बाजूने निकाल फिरू शकतो असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर असं झालं तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंसाठी महाराष्ट्र, भारत, इंडिया संपूर्णपणे सगळीकडे खूप मोठ्या जोमामध्ये ठाकरेंचा जल्लोष पाहायला मिळू शकतो असं देखील कपिल सिब्बल यांनी म्हटलंय. कपिल सिब्बल आगामी होणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंची बाजू अतिशय खंबीरपणे मांडतील असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, कपिल सिब्बल, असीम सरोदे यासह ठाकरेंची वकिलांची फौज सुप्रीम कोर्टामध्ये आपला विजय संपादित करून उद्धव ठाकरेंना आगामी होणाऱ्या निवडणुकीचं गिफ्ट बहाल करतील का? याबद्दल काय आहेत आपल्या मनात शंका कुशंका? ठाकरेंसाठी नक्कीच महाराष्ट्र वाट पाहतोय का? उद्धव ठाकरेंसाठी महाराष्ट्र नक्कीच पुन्हा एकदा भरारी घेईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.